viral audio clip प्रकरणी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यावर टीकेची झोड. डॉक्टर बच्छावांनी दिलं टीकेला उत्तर. dhule शहराजवळील नगाव येथे एकाच रात्रीतून सहा ठिकाणी घरफोडी, polis खात्यासमोर तपासाचं मोठं आव्हान. dhule जिल्हा polis दलात सत्तावन्न जागांसाठी polis भरती प्रक्रियेला बुधवार दिनांक एकोणीस जून रोजी झाली सुरुवात. आणि वॉटर योगाची साधना ही दुर्धर व्याधींवरील उत्तम औषधी, जिल्हा क्रीडा संकुलातील प्रशिक्षण सत्रात साधकांनी सांगितले अनुभव. dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांचा एका व्यापाऱ्याशी झालेला मोबाईल संवादाची ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर तुफान viral झाली असून या क्लिपमधील संवादामुळे खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यावर हिंदुत्ववादी पक्ष संघटनांसह हिंदू धर्मियांकडून जोरदार टीकेची झोड उठविली जात आहे. या क्लिपमधील संवादात व्यापारी हा स्वतःला गुरांचा व्यावसायिक असल्याचं सांगत असून खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या विनवण्या करीत आहे. याशिवाय खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांना हा व्यापारी वारंवार आई म्हणून संबोधून गयावया करीत आहे. आम्ही पूर्ण शक्ती लावून तुम्हाला निवडून दिल्याचंही तो व्यापारी या संवादात सांगत आहे. नेमकं हे काय प्रकरण आहे याची सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू असून याविषयी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यावर टीकेची झोड उठविणाऱ्या पोस्ट viral होत आहेत. यातून खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्याविषयी चीड व्यक्त केली जात आहे. नेमकं या क्लिपमध्ये आहे तरी काय? खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यावर प्रचंड टीका होत असल्याबाबत या क्लिपमधील संवादात आहे तरी काय, तर ऐका ही viral audio clip.
Hello.
Hello.
हाँ बता भाई बात.
अस्सलाम वालेकुम.
हाँ, सलाम वालेकुम.
हाँ ताई, मैं malegaon से मंसूर कारपोरेटर का भाई बोल रहा हूँ.
हाँ, नमस्ते.
मेरी अम्मी का इंतकाल हो गया, गुजर गई है.
हेलो.
हाँ, मेरी अम्मी गुजर गई है.
क्या हुआ?
तुम मेरी माँ है.
बोलिए बोलिए.
हाँ ताई, मैं ये बोल रहा था कि हमने तुम्हारे लिए इतनी कोशिश करके तुमको छह हलके में से पांच हलके में तुम हार गए थे.
हम्म.
malegaon में हम लोग बहुत मेहनत, बहुत दुआ किए तुम्हारे वास्ते, रोजा रख के जो जो करना था करे और तुमको जिता के लाए, है ना ताई.
हम्म हम्म. बराबर है.
वो है ना, एक करोड़ के ऊपर का माल है जानवर कॉटन मार्केट में,
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
वो गेम कर दिए आई. मैं ताई नहीं बोलूंगा, आई बोलूंगा तुमको.
तो वो गेम कर दिए वो लोग, सब पैसा ले लिए और निकालने के टाइम ले वो मिलिट्री बैठा दिए वहाँ।
हाँ, लेकिन मैंने हाँ मैंने अपने हम्म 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 हम्म।
ताई खुदा के वास्ते हमारी मदद करो, हमने तुमको जिताया ना,
नहीं मैं, नहीं नहीं मैंने एसपी साहब से भी बात की है, भारती साहब से भी।
तुम मेरा फोन भी नहीं उठा रहे ताई।
नहीं, क्या है अ,
ताई देखो तुम मेरी माँ है ताई, तुम मेरी माँ है, तुम कुछ भी करो, मेरे बहुत कसट का पैसा रहता ताई, हम सूद ब्याज का नहीं करते।
नहीं, मैंने एसपी साहब से भी बात की, भारती साहब से भी बात की है।
अरे तो
वो उधर के कौन अ, लोग है?
ताई कुछ भी करो तुम, देखो ताई तुम ताई तुम लोगों की ताई है, तुम मेरी आई है, मेरी आई को मारे दो साल हो गए, तुम मेरी आई है, बहुत मेहनत का पैसा रहता आई, करोड़ों रुपए का माल जमा कर लिए वो लोग।
हाँ हाँ। हम्म हम्म।
और हमारा इस्लाम धर्म का काम है ना, वो हम गुनाह थोड़ी कर रहे।
नहीं, कौन कौन से लोगों ने कौन से लोगों ने माल कौन से लोगों ने माल जमा किया?
वो मिलिट्री बैठी ना वहाँ कॉटन मार्केट में।
कॉटन मार्केट में?
हाँ
नहीं, कौन लोग है वो?
वो पुलिस अधिकारी, अब तुम समझो ना ताई, पुलिस लोग है ना, तुम बोल रहे एसपी से बात की है, मिलिट्री को कौन बुलाता?
पुलिस अधिकारी? नहीं, एसपी से मैंने बात किया है तो वो बोले कि मैं भारती अ, साहब जो है अनिकेत भारती, उनको बोलता हूँ ऐसा बोले।
क्या बोल रहा हो? हाँ तो क्या बोल रहे हो, क्या बोल रहे हो?
उनको बोलता बोलता हूँ ऐसा बोले वो एसपी साहब।
अरे आई मैं क्या बोल रहा, आज दूसरा दिन चला गया, कल चला जाएगा तो कुर्बानी कैसे होंगी, कुर्बानी कैसे होंगी आई?
तो नहीं, मैं उनको बोलती हूँ कब छोड़ने वाले। हाँ हाँ। हम्म। क्या माल है अ, आपका?
अरे जानवर है ना हमारे, आपका मत बोलो, जैसे तुम मेरी माँ है ना, तुम मेरे को पहचानते नहीं।
नहीं नहीं, जानवर यानी क्या, यानी हाँ,
सुनो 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 मेरी पूरी बात सुनो,
यानी बकरी है, बैल है, क्या है, क्या जानवर है आपके?
तुम मेरी माँ है, मेरी पूरी बात सुनो, तुम मेरी माँ है, तुम मेरे को पह...
हम्म। नहीं, बोलिए ना आप,
हाँ मेरे को पहचानते देखे तुम तुम मेरे को देखे नहीं ना,
बोलिए ना। हाँ बोलिए ना, माल क्या है ये तो मैं मुझे बताओ।
फिर भी मैं तुमको माँ मानता ना, तुम तुमको माँ मान के मैं तुमसे बात कर रहा ना, तो ऐसे ही मेरे भाइयों का माल है वो जानवर, मेरे मुसलमान भाई लोग का माल है वो।
ठीक है, मैं अ, फिर से भारती साहब से बा- बात करती हूँ।
हाँ मेरा फोन उठा लो, रिसीव कर लो, खुदा के वास्ते हमारा काम बना दो,
नहीं, मैं भारती साहब से नहीं नहीं, क्या है, मैं भारती साहब से बात करती हूँ अभी।
खुदा के वास्ते काम बनाओ। देखो आप, हमारा पैसा हराम का नहीं रहता ताई, है मेरी माँ है तू, और ते, तुमको कोई तकलीफ दिया मेरे को बुलाना, मेरे को बुलाना, मैं पूर जाऊंगा।
हाँ हाँ, ठीक है। नहीं, मैं भारती साहब से बात करती हूँ। हाँ। नहीं नहीं करती
आई आई तुम्हारा बेटा है मैं, हैं?
नहीं नहीं, मैं मैं बात करती हूँ।
तुम्हारा बेटा ये तुम्हारा बेटा तुमसे बात कर रहा. मेरी माँ मर गए,
नहीं नहीं, बराबर है, ऐसा नहीं, मैं करती हूँ ना बात.
मेरी माँ मर गए, मेरे भाई मेरे भाई लोग.
मैं मुझे बात करने दो.
या ऑडिओ क्लिपची मी महाराष्ट्र न्यूज चॅनल कोणतीही पुष्टी करीत नाही. या संदर्भात मी महाराष्ट्र न्यूज चॅनलने खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्याशी संपर्क साधून याविषयी त्यांना स्पष्टीकरण विचारलं. यावर खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी dhule जिल्हाधिकारी कार्यालयात बुधवारी दुपारी माध्यम प्रतिनिधींना दिलेल्या प्रतिक्रियेचाच पुनरुच्चार केला. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव म्हणाल्या की, लोकप्रतिनिधी म्हणून जनतेच्या समस्या जाणून घेणं आमचं कामच आहे. त्यामुळे लोक संपर्क साधून प्रश्न विचारतात, समस्या मांडतात, अपेक्षा सांगतात. त्यांच्या शंकांचं समाधान करणं हे आमचं कामच आहे. viral झालेल्या क्लिपमधील संवादावर पहा काय म्हणाल्या खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव.
आता असं आहे, मतदारसंघातले जे काही मतदार आहेत ते त्यांचे विविध जे काही प्रश्न असतील, ज्या काही मागण्या असतील, जे काही समस्या असतील त्या संदर्भामध्ये फोन करत असतात. त्याच पद्धतीने हा देखील फोन आला आणि फोन आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुमचा प्रश्न काय आहे. त्यांनी सांगितलं की बाबा ते काहीतरी कॉटन मार्केटमध्ये काही माल आलेला आहे आणि ते सोडवला जात नाही. तर मी त्यांना म्हटलं की कसला माल आहे, काय आहे, मला तुम्ही पूर्ण माहिती द्या. पण ती पण ते देत नव्हते. आणि मग मी म्हटलं मी एस पी साहेबांशी बोलते, तिथे जे काही पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलते, कारण काय प्रश्न आहे तोच न समजल्यामुळे मी सातत्याने विचारत होते आणि त्या संदर्भामध्ये मी बोलले. कारण काय असतं की अनेक काही रुग्ण असतात, काही ॲक्सिडेंट असतात, असे पण फोन येतात, आपल्याला ते फोन उचलावेच लागतात.
सोशल मीडियावर तुमच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होत आहे या संदर्भात.
असं नाही, सोशल मीडियावरती जे काही टीका करणारे आहेत ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोण टीका करणारे आहे. तर मी त्याच्याबद्दल काही भाष्य करणार नाही, परंतु मला तर लोकप्रतिनिधी या नात्याने जे जे काही जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या संदर्भामध्ये मला सं सं म्हणजे संबंधित जे काही डिपार्टमेंट असेल, मग ते कलेक्टर ऑफिस असेल, पोलीस कमिशनर असेल, महानगरपालिकेचे कमिशनर असतील, जिल्हा परिषदेचे सी ओ असतील, तर त्यांनाच मला सांगावं लागेल. कारण समोरून जर माहिती मिळत नसेल तर मी त्यांच्याकडूनच माहिती घेईल ना, आणि त्या पद्धतीने जे काही नियमाप्रमाणे असेल त्याप्रमाणे कारवाई करायला सांगेल.
अशाच प्रकारच्या बातम्यांची पडताळणी करून सत्य वस्तुनिष्ठता जाणून घेण्यासाठी पाहत राहा फक्त मी महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरानजीक असलेल्या नगाव येथे चोरट्यांनी एकाच रात्रीतून सहा ठिकाणी घरफोडी करीत पोलिसांना तपासाचं मोठं आव्हान दिलं आहे. दोन ठिकाणी सुमारे अडीच लाखांचे सोने चांदीचे दागिने तर चार ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाला आहे. या घटनेमुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
याबाबत दुपारी उशिरापर्यंत पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. नगाव तालुका dhule येथील शेतकरी जिजाबराव पंडित पाटील हे कुटुंबियांसह घराच्या छतावर झोपले होते. ही संधी साधत चोरट्यांनी घराच्या दरवाजाचा कडीकोंडा तोडून आत प्रवेश केला. कपाटातील एक तोळ्याची सोन्याची चेन, पाच ग्रॅमची सोन्याची अंगठी व अडीच भार चांदीचे दागिने चोरून नेले. त्यानंतर चोरट्यांनी होळी चौक परिसरात राहणाऱ्या रोहित संजय पाटील यांच्या माऊली निवास घर नंबर चारशे सत्त्याऐंशीवर आपला मोर्चा वळविला. त्यांच्या घरी घराचा कडीकोंडा तोडून आत प्रवेश करीत चोरट्यांनी कपाटातून पंधरा ग्रॅमची सोन्याची माळ, पाच ग्रॅमची सोन्याची अंगठी, तीन भारचे चांदीचे ब्रेसलेट, चांदीची लक्ष्मी असा ऐवज लंपास केला. याबरोबरच गावातील भिका सीताराम पाटील, अशोक महादेव पाटील, राजेंद्र लक्ष्मण पाटील आणि राजेंद्र पंडित बदाने यांच्याकडे देखील चोरीचा प्रयत्न झाला. चोरीच्या घटनेची माहिती मिळताच पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. तसेच श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आलं. श्वानाने काही अंतरापर्यंत चोरट्यांचा माग काढला. यावेळी ग्रामस्थांनी पोलीस गस्त वाढविण्यासह चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली.
हां.
मी रोहित संजय पाटील, राहणार नागाव. माझ्या घरून पंधरा पंधरा ग्रॅमची माळ गेली आहे, नंतर पाच ग्रॅमची अंगठी गेली आहे आणि तीन बारचा चांदीचा गड्या गेला आहे. आम्ही धाब्यावर गच्चीवर झोपायला गेलो होतो, तर तेव्हा चोरी झाली. सकाळी आलो तेव्हा माहीत पडलं, तर घरात सगळ्या वस्तू पडलेल्या होत्या. तेव्हा माहीत पडलं आणि गावात चर्चा झाली.
आले होते.
पोलीस आले होते, पंचनामा करून गेले. ठीक.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
पोलीस कवायत मैदानावर पोलीस भरती होऊ इच्छिणाऱ्या तीनशे तरुणांनी बुधवार दिनांक एकोणीस जून रोजी भल्या पहाटे हजेरी लावली. तयार नसलेल्या दोनशे उमेदवारांनी भरतीला दांडी मारली. भरतीसाठी आलेले तीनशेपैकी पासष्ट उमेदवार छाती उंची मोजमापातच आऊट झाले. dhule जिल्हा पोलीस दलात सत्तावन्न जागांसाठी दोन हजार चारशे पंच्याहत्तर इच्छुकांनी अर्ज केले आहेत. बुधवारपासून पाच दिवस पोलीस भरतीची प्रक्रिया मैदानी चाचणीसाठी सुरू असणार आहे. पाचव्या दिवशी महिला उमेदवारांना मैदानी चाचणीसाठी बोलविण्यात आलं आहे. बुधवारी पाचशे उमेदवारांना मैदानी चाचणीसाठी बोलविण्यात आलं होतं. पहाटे पाच वाजेच्या आधीच उमेदवार मैदानावर हजर होते. पाचशेपैकी दोनशे उमेदवारांनी पोलीस भरतीला दांडी मारली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी केलेल्या नियोजनानुसार सुरुवातीला सर्व उमेदवारांची छाती उंची मोजण्यात आली. छाती उंची मोजण्याच्या प्रक्रियेमध्ये पासष्ट उमेदवार बाद झाले. त्यानंतर पात्र उमेदवारांची कागदपत्रे तपासण्यात आली. कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर पोलीस भरतीसाठी चारशे मीटर, आठशे मीटर धावणे, गोळाफेक आणि इतर चाचण्या घेण्यात आल्या. पोलीस कवायत मैदानावर जागोजागी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे बघ्यांची गर्दी आणि त्यातून होणारा गोंधळ टाळला गेला. बंदोबस्तावरील पोलिसांची जिल्हा पोलीस अधीक्षक धिवरेंनी त्यांना त्यांच्यापर्यंत एनर्जी ड्रिंक, नाश्ता पोहोचत सोय केली. भरती प्रक्रियेच्या ठिकाणी डॉक्टरांची टीम उपस्थित होती. सुदैवाने बुधवारी सकाळी पाऊस नसल्यानं पोलीस कवायत मैदानावर नियोजित चाचण्या घेण्यात आल्या. दुपारी बारा वाजेपर्यंत ही प्रक्रिया संपली होती. गुरुवारपासून पुढील चार दिवसांपर्यंत याच पद्धतीनं पोलीस भरतीची प्रक्रिया राबविली जाणार आहे. पोलीस भरती पारदर्शक पद्धतीनं होण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे देखील बसविण्यात आले आहेत. व्हिडिओ शूटिंग देखील केली जात आहे. बायोमेट्रिक पद्धतीनं प्रत्येक चाचणीनंतर उमेदवारांची हजेरी घेतली जात होती. त्यामुळे पोलीस भरतीतील गैरप्रकारांना आळा बसला.
आपण dhule जिल्ह्यामध्ये फिफ्टी सेव्हन पदांसाठी आपण पोलीस भरती सुरू केलेली आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा बायोमेट्रिक पद्धत आणलेली आहे की जेणेकरून प्रत्येक इव्हेंटला तोच कॅन्डिडेट राहील, कोणी डुप्लिकेट होणार नाही आणि भविष्यात होणारी जी रिटन एक्झाम आहे त्याच्यामध्ये पण तोच कॅन्डिडेट म्हणून आपण बायोमेट्रिक पद्धत घेतलेली आहे. सगळ्यांचा हाईट टेस्ट मेजर करून पहिले बेसिक डॉक्युमेंटेशन चेक करून आपण सगळ्यांची सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक असे इव्हेंट सुरू केलेले आहे आणि एक दीड तासामध्ये हे देखील इव्हेंट आपण कंप्लीट करून देऊ.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
वॉटर योगाची साधना ही दुर्धर व्याधींवरील उत्तम औषधी असल्याचा अनुभव वॉटर योगाच्या साधनेत सहभाग घेतलेल्या लाभार्थींनी बोलून दाखविला. विश्व योगा दिवसाचं औचित्य साधून दिनांक अठरा जून रोजी सकाळी सहा वाजता dhule जिल्हा क्रीडा संकुलातील जलतरण तलावात योगगुरू डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांच्या अधिपत्याखाली वॉटर योगाचं प्रशिक्षण सत्र संपन्न झालं. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, दिनेश गिंदोडिया यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेल्या या प्रशिक्षण सत्रात अडीच वर्षांच्या साधकापासून तर पंच्याऐंशी वर्षांच्या साधकांनी सहभाग घेतला होता. या प्रशिक्षण सत्रात योगाचे अनेक प्रकार घेतले गेले. सूर्यनमस्कार, पद्मासन, शीर्षासन, मकरासन, गरुडासन, हनुमान उडी आदींची प्रात्यक्षिके योग साधकांनी करून दाखविली. सुरुवातीला वॉटर योगाचे ग्रुप मार्गदर्शक महेश घुगे यांनी जागतिक योगा दिनाचं निमित्त साधून वॉटर योगा सत्र आयोजित करण्यामागची पार्श्वभूमी सांगितली. शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्तीसाठी वॉटर योगाचा अंगीकार करण्याचं आवाहन महेश घुगे यांनी केलं. कुठल्या व्याधीसाठी कुठला वॉटर योगा करावा या संदर्भात योगगुरू डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी सविस्तर माहिती दिली. माणसाला सर्वार्थाने तंदुरुस्त ठेवण्यासाठी वॉटर योगा या पर्यायाबद्दल जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी समाधान व्यक्त करीत वॉटर योगा ग्रुपला शुभेच्छा दिल्या. शेवटी वॉटर योगा साधक एच ओ पाटील यांनी आभार मानले.
योगाचे जे काही आसनं आहेत, जे प्रकार आहेत, ते सर्व आपण पाण्यामध्ये करतो. भारतामध्ये सर्वात अगोदर ही संकल्पना आपण धुळ्यामध्ये राबवलेली आहे. गेल्या सात वर्षापासून आपण या वॉटर योगाला लोकांच्या उपयोगी कसं करता येईल, पडता येईल या दृष्टीने प्रयत्नशील होतो. वॉटर योगा याचा अर्थ पाण्यामध्ये सर्व प्रकारची आसनं करणं, म्हणजे शरीराच्या प्रत्येक अवयवाला आवश्यक असलेला व्यायाम यामुळे प्राप्त होत असतो. डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वैद्यकीय शास्त्रामध्ये ते तज्ज्ञ आहेत. या व्यायामामुळे कुठल्या अवयवाला कसला उपयोग कसा उपयोग होऊ शकतो आणि पूर्वापार चालून आलेली परंपरा आपली, त्याच्यामध्ये मंत्र देखील आहेत. पाण्यामध्ये चालत असताना विठ्ठलाचा जप करणं म्हणजे भजन करणं नव्हे, तर विठ्ठल विठ्ठल ज्या वेळेला आपण म्हणतो त्यावेळेला आपल्या हृदयावर जो ताण पडतो, जे फुफ्फुसावर ताण पडतो, तर फुफ्फुस आणि हृदय यांना त्याचा व्यायाम मिळत असतो. आपण दिवसातून किमान चार पाच तास झोप घेतो, आवश्यक आहे माणसाला. पण आपलं शरीर ज्याच्यामुळे जिवंत राहतं ते फुफ्फुस किंवा हृदय हे कधीच झोपत नाही. ते जन्माला आल्यापासून तर आपण मरेपर्यंत चालू राहतं, पण त्याला देखील विश्रांती दिली गेली पाहिजे. म्हणून ब्रीथिंग हा जो प्रकार आहे, श्वास रोखणं आणि तो रोखायचा कसा, हे देखील आपण या वॉटर योगाच्या माध्यमातून शिकत असतो. मला सरांना सांगायला आनंद वाटेल की पाच वर्षाच्या लहान मुलापासून तर शहाऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध साधकापर्यंत या वॉटर योगाचा लाभ आपण या dhule शहरामध्ये देत आहोत.
वॉटर योगा ही कन्सेप्ट आपण अ, भारतात आणि त्यात धुळ्यात सुरू केली कोविडच्या आधी. हां, कोविडच्या दोन वर्षाआधी म्हणजे दोन हजार सतरामध्ये आपण पहिला वॉटर योगाचा क्लास घेतला, हां, जय हिंद टँकला. आणि त्यानंतर आपण अ, स्टेडियमच्या टँकला, नंतर स्नेहनगर, ऑफिसर्स क्लब, सगळ्या टँक्सला आपण सात सात दिवसाचा उपक्रम केला. त्यात मॅक्झिमम लोकांना फायदा झाला. प्राणायाम आणि सूर्यनमस्कार जगात पहिल्यांदा आपण इथे सुरू केलं पाण्यातलं. आतापर्यंत जमिनीवर चालू होतं, पाण्यात आहे ना बाकीचे आसनं रेग्युलर करत होते वर्षानुवर्ष पूर्वीपासून, परंतु प्राणायाम आणि सूर्यनमस्कार आपण सुरू केलं. याचा खूप लोकांना चांगला फायदा झाला. श्वसनक्रिया खूप लोकांची सुधारली. ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस, ॲलर्जिक रायनायटिस यासाठी दम्यासाठी खूप चांगला फायदा झाला. आर्थरायटिससाठी खूप चांगला फायदा होतो. नी आर्थरायटिस, ज्यांना गुडघे बदलायची वेळ आली होती त्यांनी जर पाण्यात चालू ठेवलं, यो-, वॉटर योगा सुरू ठेवलं, पाण्यात चालत राहिले तरी लोकांना दुखणं कमी व्हायला लागलं. दुखण्याच्या गोळ्या कमी झाल्या, कारण दुखण्याच्या गोळ्या जास्त घेतल्यामुळे किडनी खराब होते.
समजा ऑपरेशनपर्यंत दुखण्याच्या गोळ्या जास्त घेत राहिले तरी त्रास होऊ शकतो, म्हणून आपण दुखण्याच्या गोळ्या कमी करता येतात त्याच्यात. It is a way best analgesic. रोज सकाळी नुसते चालले आणि पाण्यात उठबशा केल्या आणि वॉटर योगा केला तर पाण्यात शंभर टक्के शंभर टक्के फरक पडतो. माझा पर्सनल अनुभव आहे. माझ्या ॲक्सिडेंटनंतर मला चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं. उभं राहायला तर मला तीन मिनिटाच्या वर उभं राहता येत नव्हतं. तर त्या पाण्यामुळेच मी आता एकदम फर्स्ट क्लास आहे, विदाऊट एनी ऑपरेशन. म्हणजे ऑपरेशन कमी करता येतं, गोळ्या कमी करता येतात वॉटर योगाने. सगळ्या सिनियर सिटी आता इथं उभे असलेले बरेचसे सिनियर सिटीजन्स आहे. बघा, महेश बाबाजी घुगे शहात्तर वय आहे, ते बापू आहेत, हां, त्यांचं वय चौऱ्याहत्तर आहे. नंतर बघा दिनकर पाटील आहे, हां, सगळे सिनियर सिटीजन्स आहे. सगळ्यांना याचा खूप फायदा झाला, त्यामुळे सगळ्यांनी याचा फायदा करून घ्यावा. हरिओम. आणि आपली रेग्युलर बॅच आहे ना आपली सहा ते सात स्टेडियमला चालू असते, स्नेहनगरलाही सुरू असते, जैन टँकलाही रोटेशन्समध्ये आम्ही सुरू ठेवत असतो.
तर आज काय कार्यक्रम झालाय ते पण सांगा.
योग दिनानिमित्त हा आपण नेहमी वीस तारखेला ठेवत असतो, पण माझ्या कॉन्फरन्समुळे आपण तो अठरा तारखेला ठेवला आहे. जागतिक योगा दिनानिमित्त हा आपला कार्यक्रम झाला आहे. आपल्याबरोबर सिव्हिल सर्जन साहेब बरोबर आहेत, डॉक्टर साहेब आहेत, महेश घुगेजी आहेत, मुन्नाजी गिंदोडिया, हा गोशाळा पालक आर एस एस शाखेचे पालक आहेत. नंतर सागर आगाव ज्यांनी आपल्याला ही आपल्याला टँक उपलब्ध केला त्याबद्दल त्यांचे आपण आभारी आहोत. आणि सगळे आमचे senior citizen S T Chaudhari sir माझे गुरु आहेत. एस टी चौधरी सर योग गुरु आहे, गेल्या अठ्ठावीस वर्षापासून योग करत आहेत. वॉटर योगा आपण इंट्रोड्यूस केला, त्यामुळे आता पाण्यातही ते चांगली आसनं करायला लागलेली आहेत. तरी आप सगळ्यांनी हे फॉलो करावं. हरिओम, thank you.
Mee Maharashtra news चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.